Mobile mobile mobile, अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता या घडीची एक ब्रेकिंग बातमी आपण सर्वात आधी एस के नाईन येवला न्यूजवर पाहत आहोत. नाशिक संभाजीनगर महामार्गावर अंदरसूल येथे एच पी पेट्रोल पंपजवळ सोलर प्लेट घेऊन जाणारा कंटेनर रस्त्यातच उलटला आहे. या अपघातामुळं वाहतुकीची मोठी कोंडी निर्माण झाली असून या अपघातात सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. कंटेनरमधील सोलर प्लेटचं मात्र नुकसान झालं असून रस्त्याच्या मधोमध कंटेनर उलटल्यामुळं गवंडगाव टोल नाक्यापर्यंत वाहनांची लांब रांगा लागल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. दरम्यान शिर्डी अहिल्यानगर महामार्गाचे काम सुरू असल्यामुळं अवजड वाहनांची वाहतूक ही येवल्यातून संभाजीनगर मार्गे वळवण्यात आल्यामुळं ही वाहनांची कोंडी झाली असल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून मिळालेली आहे. दरम्यान या घटनास्थळी अद्याप कोणीही दाखल झाले नसून ट्रक हा लवकरात लवकर ह रस्त्याच्या बाजूला करून वाहतूक सुरळीत करावी अशी मागणी वाहनधारक करत आहेत. एस के नाईन येवला न्यूजसाठी विक्रम सोनवणे, अंदरसूल.
नमस्कार येवलेकरांना, अवधूत डेव्हलपर्स तुमच्यासाठी घेऊन आले आहे पाच एकर मध्ये शंभर प्लॉटचा भव्य लेआउट, तसेच उपलब्ध सुविधा, प्रत्येक प्लॉटचा स्वतंत्र सातबारा, वास्तुशास्त्रानुसार प्लॉट रचना, आकर्षक भव्य प्रवेशद्वार, अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टम व पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, तसेच प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन, चोवीस तास लाईट, स्वतंत्र डीपी युनिट व स्ट्रीट लाईट, लँडस्केप गार्डन व संपूर्ण लेआउटला वृक्षारोपण, लहान मुलांसाठी प्रशस्त प्ले एरिया व ओपन ग्रीन जिम, सिनियर सिटीजनसाठी सिटिंग एरिया व गुंतवणुकीची संधी. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमच्या स्वप्नातील घर व प्लॉट. नगर मनमाड हायवे लगत निसर्गरम्य वातावरणात सर्व सुविधायुक्त टाउन प्लॅनिंग, अंतिम मंजुरीसह residential N A plot. Address: Surya lawn समोर, नगर मनमाड रोड, बाबुळगाव खुर्द, येवला.